नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती, सोलापूर. सोलापूरमध्ये जुनी मिल नावे ओळखले जाणारे विविध ठिकाणी 137 एकर जागा ही आमच्या जुनी मिल ट्रस्टने 1989 साली हायकोर्टाच्या कोर्ट रिसिव्हरकडनं विकत घेतलेली होती आणि त्या जागेवर कुमारशंकर करजगी याने बोगस पद्धतीने उमा सहकारी गृहनिर्माण संस्था अशी नोंद करून पुढे त्याच्या अनेक 22 पोट संस्था ह्या बनवलेल्या होत्या. परंतु सध्या उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर नंबर 1, 2, 3, 5, 6, 7 व 8 ज्या जुनी मिल कंपाऊंड येथे स्थित होत्या, तसेच क्रमांक 12 ब व क आणि 13 अ आणि ब ज्या उमानगरी मुरारजीपेठ येथे होत्या, त्या सर्व संस्था ह्या दिनांक 22/8/2025च्या आदेशानुसार डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक, सहकारी संस्था शहर सोलापूर यांनी या संस्था लिक्विडेशनमध्ये काढून त्याच्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. या सर्व 11 संस्थांनी संस्थेचे माहिती न पुरवणे, वेळेवर ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका न घेणे व नोंदणी व व्यवस्थापनाच्या शर्तीचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 102 व 103च्या अन्वये या सर्व 11च्या 11 संस्था अवसायनात काढून त्याचे कामकाज पाहण्यासाठी अवसायक म्हणून श्री राजेश देशपांडे यांची त्यांच्या कामकाज बघण्यासाठी नियुक्ती केलेली आहे आणि या संस्थांना पुढील एक महिन्यामध्ये आपले म्हणणे मांडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंतची सोलापूर शहरा एकाच दिवशी 11 संस्था बरखास्त करण्याची ही सर्वात मोठी कामगिरी झालेली आहे. जागा ह्या जुन्या मिल ट्रस्टने 1989 साली या लिक्विडेशनमध्ये हायकोर्टात रितसर पैसे जुनी मिल ट्रस्टच्या नावे जवळपास 1100 सभासदांनी ह्या जागा घेतलेल्या होत्या. पण पुढे जाऊन 1998 साली या संस्थेचे तत्कालीन संस्थापक कुमार करजगी याने खोट्या पद्धतीने व बोगस कागदपत्राद्वारे सिटी सर्वेच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन संगनमताने ही जागा या बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावे करून घेतलेली होती. पण पुढे जाऊन कुमार करजगे, स्वर्गीय शरद मुथा व सुरेंद्र कर्णिक व त्यांच्या सहकार्यांनी मिळून ही जागा बेकायदेशीर पद्धतीने विकणे, लीज देणे.
अशा अनेक बेकायदा गोष्टी केल्यामुळे 2017 साली या तिघांवर फौजदारी गुन्हे दाखल होऊन यांच्यावर सध्या क्रिमिनल केसेस सुरू आहेत. या जुन्या मिल भूखंड घोटाळ्यामधील सर्व व्यवहार हे अनधिकृत ठरवण्यात आलेले आहेत. या सर्व जागांचे लेआउट रद्द झालेले आहेत. महानगरपालिका या जागांवर बांधकाम परवाने देत नाही आहे. कुठल्याही बांधकामांना वापर परवाने नाही आहेत. येथील मोजण्या हे सिटी सर्वे ऑफिसनी बंद केलेल्या आहेत आणि 2019 साली हे सर्व 137 एकर जागेचे रजिस्ट्रेशन हे जुनी मिल ट्रस्टच्या नावे धर्मादाय आयुक्त यांच्याकडे झालेले आहे. त्याच्यामुळे या कोणत्याही जागेंचे खरेदी, विक्री, लीज असे व्यवहार होऊ शकत नाहीत. त्यामुळे मी या संस्थेचा सेक्रेटरी या नात्याने सर्व नागरिकांना एक वैधानिक इशारा पारित करतो की या सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा जुनी मिल नावे ओळखल्या जाणाऱ्या जागांचे कोणीही व्यवहार करू नयेत आणि जर ते व्यवहार आमच्या निदर्शनास आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.